जुलै महिन्यात पावसाची शक्यता, महाराष्ट्राला दिलासा पण सतर्कतेचा इशारा कायम. गेल्या जून महिन्यात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हवामानाच्या लहरीपणामुळे मोठा फटका बसला. काही भागांत अतिवृष्टी, तर अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची तूट यामुळे खरीप पेरण्या खोळंबल्या. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील शेतकरी यामुळे चिंतेत होते. मात्र आता जुलै महिन्यापासून पावसाची स्थिती सुधारण्याची चिन्हे दिसत असल्याने दिलासा मिळाला आहे. जुलैमध्ये पावसाचा अंदाज आणि आशा. भारतीय हवामान विभागाने I am D दिलेल्या अंदाजानुसार जुलै महिन्याच्या सुरुवातीपासून मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर चांगला पाऊस अपेक्षित आहे. या सकारात्मक अंदाजामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचं वातावरण निर्माण झाले आहे. हा पाऊस खरीप हंगामातील पेरणीसाठी अनुकूल ठरू शकतो. मात्र हवामान तज्ज्ञांनी डोंगराळ भागांत आणि नदीकाठच्या क्षेत्रांमध्ये सतर्क राहण्याचा सल्ला दिला आहे. मुंबई आणि उपनगरांमध्ये मध्यम पाऊस. आर्थिक राजधानी मुंबई आणि उपनगरांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरण असून दिवसभरात हलक्या सरी अपेक्षित आहेत. ठाणे आणि पालघर जिल्ह्यांतही हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसामुळे वाहतुकीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांना छत्री किंवा रेनकोट सोबत ठेवण्याचा आणि प्रवासाची पूर्वतयारी करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. काही ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता असल्याने प्रवासात अडथळे येऊ शकतात. कोकण विभागात येलो अलर्ट. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता असल्याने स्थानिक प्रशासनाला सज्ज राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या पावसामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल, पण नद्या आणि ओढ्यांना पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. डोंगराळ भागातील नागरिकांना धोकादायक ठिकाणी जाणे टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने समुद्र किनाऱ्याजवळील लोकांनी अतिरिक्त सावधगिरी बाळगावी. पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता. पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्याच्या प्रदेशात, विशेषतः पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांतील पर्वतीय भागांमध्ये पुढील काही तासांत मुसळधार पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर या क्षेत्रांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी आपली सुरक्षा लक्षात घेऊन आवश्यक खबरदारी घ्यावी. अतिवृष्टीमुळे वाहतूक कोंडी होण्याची शक्यता असल्याने स्थानिक प्रशासनाने आपत्कालीन परिस्थितीसाठी सर्व तयारी केली आहे. मराठवाडा आणि विदर्भात वादळी वातावरण. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. हवामान विभागाने या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट दिला असून विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याचीही शक्यता आहे. यामुळे दळणवळण, वीजपुरवठा आणि इतर मूलभूत सेवांमध्ये व्यत्यय येऊ शकतो. विदर्भातील नागपूर, अमरावती आणि भंडारा जिल्ह्यांमध्येही अशीच परिस्थिती अपेक्षित असून सायंकाळी ते रात्रीच्या वेळेत पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी सूचना आणि खबरदारी. हा पाऊस खरीप हंगामातील पेरणीसाठी महत्त्वाचा असला तरी शेतकऱ्यांनी आपल्या पिकांच्या संरक्षणासाठी योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे. कापूस, सोयाबीन यांसारख्या पिकांना जोरदार वाऱ्यामुळे आणि अतिवृष्टीमुळे नुकसान पोहोचू शकते. काढणीस तयार असलेल्या पिकांची वेळीच काढणी करून ती सुरक्षित ठिकाणी साठवावीत. शेतातील अतिरिक्त पाण्याचा निचरा व्यवस्थित होण्यासाठी व्यवस्था करावी. स्थानिक कृषी विभागाच्या सूचनांचे पालन करणे महत्त्वाचे आहे.
नागरिकांसाठी सुरक्षा सूचना. सध्याच्या हवामान परिस्थितीत नागरिकांनी अत्यंत आवश्यक कामाशिवाय घराबाहेर पडणे टाळावे. प्रवास करताना छत्री, रेनकोट यांसारख्या सुरक्षा साधनांचा वापर करावा. रस्त्यांची दुरवस्था होण्याची शक्यता असल्याने वाहन चालवताना अतिरिक्त सावधगिरी बाळगावी. ओले कपडे लगेच बदलावेत आणि लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी. सार्वजनिक ठिकाणी गर्दी टाळून शक्यतो घरीच राहावे. हवामान विभागाकडून वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या अद्ययावत सूचनांचे नियमित पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. एकंदरीत जुलै महिना महाराष्ट्रासाठी दिलासादायक ठरणार असला तरी नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी योग्य खबरदारी घेणे आवश्यक आहे.